मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो कपाशी संदर्भात नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चितच पाठीमागच्या वर्षी भरपूर सारे शेतकऱ्यांना आपले व्हिडिओज पाहून तिथं फायदा झालेला आहे. यावर्षीसुद्धा अशी आशा करतो की यावर्षी भरपूर सारे शेतकऱ्यांचं कपाशीचं उत्पन्न तिथं वाढण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, एकंदरीत आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे कपाशीला आपला दुसरा खताचा डोस कोणता देणं गरजेचं आहे आणि कधी देणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात भरपूर सारे शेतकऱ्यांची कपाशी आपल्याला जवळपास 40-50 दिवसाच्या आसपास झालेली पाहायला मिळते. तर निश्चितच याच टायमाला आपल्या कपाशीला दुसरा खताचा डोस देणं गरजेचं आहे, म्हणजे दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता ते कोणतं कोणतं द्यावं? शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे मूलभूत अन्नद्रव्य असलेल्या खताचा पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वापर करतो दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा याच खताचा तिथं वापर करतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला किंवा कोणत्याही पिकाला मूलभूत अन्नद्रव्य सोडता इतर दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते. तर निश्चितच या व्हिडिओमार्फत आपण सविस्तर आणि एक परिपूर्ण खत व्यवस्थापन कपाशीला कसं करावं दुसरं, तर या संदर्भात माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे खतं आपल्याकडे उपलब्ध असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खताचं कॉम्बिनेशन करून मी तुम्हाला सांगतो, वेगवेगळे खतं सांगतो कोणते वापरायला पाहिजे, त्याच्यासोबत काय वापरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापन करताना सुरुवातीला सांगतो कोणताही खत वापरा, त्याच्यासोबत आपल्याला 10 ते 12 किलो मॅग्नेशियम सल्फेट या खताचा वापर करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, दुय्यम अन्नद्रव्यामधला जो बोरॉन असतो तर बोरॉनचा सुद्धा आपल्या कापूस पिकाला तिथं वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, 10 ते 12 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि त्याच्यासोबतच आपल्याला बऱ्यापैकी एक 2 किलो बोरॉन या दुय्यम अन्नद्रव्याचा कोणताही खतं टाका दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये कंपल्सरी म्हणजे वापर करणंही करणे. आता त्याच्यानंतर आपण जे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम युक्त खतांचा विचार करूया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला 40-50 दिवसाच्या आसपास कापूस होतो, आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन नेमकं करायचं कधी? मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन करून घेता, पहिलं खत व्यवस्थापन करून झाल्यानंतर एक 20-25 दिवसाच्या आसपास आपल्याला कपाशी पिकाला दुसरं खत व्यवस्थापनसुद्धा तिथं करून घेणं तितकंच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 10-26-26 या खताचा वापर करत असाल तर 20 ते 25 किलो युरिया आणि त्याच्यासोबतच एक 75 किलो 10-26-26 म्हणजे 1.5 बॅग 10-26-26ची दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापरा. आणि जे मी ते तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मॅग्नेशियम सल्फेट आणि बोरॉन याचा देखील या खत व्यवस्थापनामध्ये याच्यामध्ये मिक्स करून वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही DAP वापरत असाल तर एक 50 किलो DAP आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो 30 किलो पोटॅश आपल्याला तिथं दुसऱ्या खत व्यवस्थापन करताना वापरणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 12-32-16 वापरणार असाल तर एक 75 ते 80 किलो 12-32-16 आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला बोरॉन आणि मॅग्नेशियम कंपल्सरी टाकायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 20-20-0-13 वापरणार असाल तर एक बॅग 20-20-0-13ची आणि त्याच्यासोबत आपल्याला 30 किलो पोटॅश आणि मॅग्नेशियम, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला बोरॉनचा सुद्धा अवश्य वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे नवीन खतं उपलब्ध आहेत 8-21-21 किंवा 9-24-24 यांसारख्या खतांचा जर वापर करत असाल तर बऱ्यापैकी आपल्याला 60 किलो 9-24-24 किंवा शेतकरी मित्रांनो 60 किलो आपल्याला 8-21-21 या खताचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अतिशय थोडक्यात मी जवळपास पूर्णच खतं तिथं दुसऱ्या खत व्यवस्थापन करताना कशा प्रकारे करायला पाहिजे कव्हर करून घेतलेले आहेत. किंवा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे 15-15 जर उपलब्ध असेल तर आपल्याला 1.5 बॅग 15-15ची आणि त्याच्यासोबतच एक 25 ते 30 किलो पोटॅशची मात्रा तिथं टाकणं गरजेचं आहे. कोणतंही खत निवडा, त्याच्यामध्ये आपल्याला बोरॉन आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बोरॉनचा फायदा असा आहे, तुमची भविष्यामध्ये जी पातेगळ वगैरे होत राहते तर ती 100% थांबण्यासाठी मदत होईल. त्याच्यामुळे निश्चितच बोरॉनचा सुद्धा प्रति एकरासाठी 2 किलो खत व्यवस्थापन करताना तिथं वापर करणं खूप ही अतिशय गरजेचं आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर जे आपले कापूस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.